नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील केज मतदारसंघातील माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्या सौभाग्यवती जयश्री साठे, डॉक्टर हर्षा नरेंद्र काळे व संजीवनी किरण देशमुख यांच्या वतीने दत्त मंदिर हाऊसिंग सोसायटी अंबाजोगाई येथे केज मतदारसंघातील सर्व महिलांसाठी हळदी कुंकू व तिळगुळ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून हळदी कुंकू कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अतिशय छान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांनी हळदी कुंकू व तिळगुळ घेऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी जयश्री पृथ्वीराज साठे यांनीही आनंद व्यक्त करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
केज विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यात खूप महिलांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्याबद्दल महिलांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. वेळात वेळ काढून त्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या, कार्यक्रमाची खूप शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचे खूप मनापासून आभार व्यक्त करते.
विशेष म्हणजे महिलांच्या गाठीभेटी व एकत्र येण्याचा महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे हळदी कुंकू. वर्षभर घरात राहून महिलांची भेट होत नाही, परंतु अशा कार्यक्रमातून महिलांना एकत्रित करून त्यांच्याबरोबर आनंद व्यक्त करत एकमेकींना तिळगुळ देऊन वाणही लुटले. यावेळी डॉक्टर हर्षा नरेंद्र काळे यांनीही सर्व महिलांना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आज अंबेजोगाईमध्ये आज साठेताई, देशमुखताई, मी डॉक्टर काळे, आम्ही तिघींनी सगळ्या आपल्या महिला भगिनी ज्या आपल्या मैत्रिणी आहेत त्या सगळ्यांसाठी एक हळदी कुंकू तिळगुळाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या निमित्ताने आपण एकमेकीचं कौतुक केल्यासारखं काय असतं, आपण धकाधकीच्या जीवनामध्ये आपण दिवसभर या कामांमध्ये आपल्या ज्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी असतात त्यामध्ये एवढ्या व्यस्त असतो की एकमेकींसाठी आपल्याला वेळ काढणं थोडंसं अवघड जातं. त्यामुळे हा छोटासा आपण एक कार्यक्रम या निमित्ताने केला की जेणेकरून आपल्या एकमेकींच्या भेटी होतील, एकमेकींना कौतुकाची आपल्याला थाप देता येईल आणि सगळ्यांची भेट होईल. असाच सगळ्यांसोबतचा जो स्नेह आहे असाच तो वाढत जावो आणि नेहमीच सगळ्या मैत्रिणींची भेट व्हावी ही सदिच्छा व्यक्त करते आणि सगळ्याजणी निरोगी, उत्तम निरोगी आयुष्य त्यांचं राहो ही सदिच्छा मी व्यक्त करते. Thank you.
6 February 2024 रोजी घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात महिलांचा उत्साह खूप मोठा होता. यात महिलांचीही खूप मोठी गर्दी होती, कारण माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्या स्वभावामुळे विविध गावातील महिलांनी या कार्यक्रमाला भेट देऊन आनंद व्यक्त केला आहे. यावेळी सर्व महिलांना एकत्रित करणाऱ्या संजीवनी किरण देशमुख यांनीही अधिक माहिती देत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
संजीवनी देशमुख.
केज मतदारसंघातील महिलांसाठी आम्ही एक मेळावा म्हणून किंवा मग सुखदुःखाच्या किंवा धकाधकीच्या जीवनातून थोडंसं महिलांनी स्वतःसाठी वेळ काढावा यासाठी आम्ही एक हळदी कुंकू आणि तिळगुळाचा रम्यमय वातावरणामध्ये कार्यक्रम आयोजित केला होता. तर त्याला आंबेजोगाई आणि परिसरातील महिलांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आम्हाला आणि वेळात वेळ काढून सगळ्या महिला आमच्यासाठी 1 ते 2 हजार महिला आमच्याकडं आल्या, आमच्याशी भेटल्या, बोलल्या पण मोकळं केलं, काही गोष्टी बोलल्या पण आणि हळदी कुंकाचा आणि तिळगुळाचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला. त्याबद्दल मी सर्व सर्व महिला भगिनीची आभारी आहे. धन्यवाद.
यावेळी केज मतदारसंघातील खूप मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. यावेळी उत्तम फराळचेही आयोजन करण्यात आले होते. अतिशय सुंदर नियोजनाने कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व महिलांचे खूप मोठे सहकार्य लाभले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.